भंडारा शहरातील शासकीय विश्रामगृहात भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांना दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान श्री संत शिरोमणी रविदास संस्थेच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज विभागीय सेवा संस्था मौदा, जिल्हा नागपूरच्या वतीने राजू खवसकर, साहित्यिक तथा अध्यक्ष यांच्या नेतृत्वात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, माजी खासदार सुनील मेंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेचे पदाधिकारी ॲडव्होकेट राहुल बावणे, कार्याध्यक्ष भंडाराभूषण रक्तरत्न प्रीतमकुमार राजाभोज, तुमसर येथील समाजसेविका मीरा भट, विभागीय सचिव श्वेता सिंगाडे, कोषाध्यक्ष संगीता डहाके, राष्ट्रीय राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे भंडारा जिल्हाध्यक्ष सुरेश अवसरे, विदर्भ शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष श्यामराव पंचवटे, लाखनी पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंता कुंभरे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ साकोली तालुकाध्यक्ष आनंद ईश्वरदास सोनवाने यांच्या प्रमुख उपस्थितीत पालकमंत्री संजय सावकारे यांना निवेदन सादर करण्यात आले आणि सत्कार करण्यात आला. निवेदनात संत रविदासांचे साहित्य महाराष्ट्र शालेय आणि सांस्कृतिक पाठ्यपुस्तकात समाविष्ट करावे, भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्याच्या विरली येथील मृत चर्मकार समाजाच्या महिलेला न्याय मिळवून देण्यात यावा, चर्मोद्योग विकास महामंडळातर्फे चर्मकारांना रोजगार मिळावा यासंदर्भात तालुका आणि जिल्हास्तरीय स्तरावर मेळावे घेण्यात यावे, गटाई कामगार आणि अन्य व्यावसायिकांना ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगरपरिषदेद्वारा गाडे उपलब्ध करून देण्यात यावे, खाजगी कंपनीत दहावी, बारावी, I T I पात्र विद्यार्थ्यांना स्थायी नोकरी देण्यात यावी, समाजातील महिलांचे सक्षमीकरण करण्याकरिता बचत गट आणि कौशल्य प्रशिक्षणात सामावून घेण्यात यावे यासह विविध मागण्यांचा समावेश होता. याप्रसंगी आनंद सोनवाने, हेमराज बावणे, सुरेखा सिंगाडे, पद्मा खवसकर, रणजित सिंगाडे, गणराज डहाके, विरली येथील पीडित बनारसे कुटुंबीय, भंडारा जिल्ह्यातील बहुसंख्य समाजबांधव उपस्थित होते.